महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा कबूतरखान्याच्या मुद्द्यावरून हालचाली सुरू झाल्याचं दिसतंय. दादर येथील कबूतरखाना बंद केल्यानंतर jain समाज आक्रमक झालं होतं. न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबईतील एकावन्न कबूतरखाने बंद करण्यात आले होते. मात्र आता गुप्त पातळीवर हा मुद्दा पुन्हा उचलला जात आहे. भाजप नेते आणि मंत्री MangalprabhatLodha यांनी मनसे अध्यक्ष RajThackeray यांची शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. या भेटीत दादर कबूतरखान्याबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. RajThackeray यांनी यापूर्वीच लोढांवर निशाणा साधत ते राज्याचे मंत्री आहेत, एखाद्या समाजाचे नाहीत असं ठणकावलं होतं. तरी सुद्धा लोढा पडद्यामागून कबूतरखाना पुन्हा सुरू करण्याची हालचाली करत असल्याचं दिसून येतंय. हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. न्यायालयाने कबूतरखाने बंद ठेवण्याचा आदेश कायम ठेवला असतानाही काही जण गुपचूप कबुतरांना खाद्य देताना आढळते. आता या प्रकरणी राजकारण आणखीन तापण्याचे चिन्ह दिसत आहेत. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.